विषय होता तो आमचा संघटनात्मक विषय होता त्यात शाखा अध्यक्षांच्या नेमणुका उपविभागाध्यक्ष सचिव उपसचिव बी एल एच्या नेमणुका असा तो विषय होता तो त्या दिवशीची मीटिंग आज झाली आणि त्याच्यावरती साहेबांनी काही महत्वाच्या सूचना केल्या आणि ती आहे त्याप्रमाणे आम्हाला परंतु काल उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आले अंतर, तबल होते आणि त्यानंतर त्यांचे तब्बल अडीच तास ते या ठिकाणी होते त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे शिवसेना मनसे एकत्रित येणार या दृष्टीनं काही बोलणं झालं का काही सांगण्यात आलंय मला असं वाटतं की काल आता तुम्ही तुमच्या बातम्या काय द्यायचे ते दिलेले आहात हे तुम्हे जरी खरं असलं तरीसुद्धा काल राजसाहेबांची आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहेत आणि त्यामुळे मावशीला भेटण्या खास करून ते आले होते अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरे आणि त्याप्रमाणे ते आले भेटले एकत्रपर्यंत ते बसले होते ही चर्चा खरी आहे परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आली होती आणि नंतर दोन राजकीय पक्षात नेते म्हणजे आली तर थोडीशी राजकीय चर्चा होते पाच दहा मिनिटाची चर्चा काहीतरी दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या दाखवता आणि दोघे भाऊ एकमेकाला भेटतात त्यामुळे साधिके त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल परंतु तशी काही कारण मी हजर नव्हतो आणि इतर कोणी नव्हते फक्त संजय राऊत एकटेच आलेले होते बाकी कोणीच नव्हते त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ते आम्हाला काही कल्पना नाही परंतु एक नक्की आहे हो हो की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतोय मंडळी कसा मिळावा हे त्या संदर्भातलं निमंत्रण हे राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळाले का आणि मिळालं असेल तर राज ठाकरे मेळाव्याला उपस्थित राहणार मला असं वाटतं की बघा त्यांचा एक पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचं पक्ष झाल्यापासून आम्हीसुद्धा गुढीपाडवायला मेळावा घेतो त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोड़ कोणाच्या स्टेजवर जा जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोड़ कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडेल जो तो आपापल्या स्टेजवरती आपली विचारसरणी मांडत असतो त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल की त्यांना निमंत्रण दिलेलं आहे व ते स्टेजवर येणार का

गोष्टीला ते तयार आहे आणि त्याच्यामुळे परंतु अजूनपर्यंत या विषयावरती काही डिस्कशन आमचं झालेलं नाही काय करायचं काय नाही करायचं पण चर्चा चालू आहे एवढं मात्र निश्चित आहे पण त्या विषयावरती काही चर्चा महाविकास आघाडी तर मनसे काँग्रेस बरोबर जाईल का हायकमांडचा विषय त्या विषयावरती मी बोलणं पण उचित नाही त्या विषयावरती तेच बोलते ते आणि तुम्हाला कल्पना आहे की विचारसरणीमध्ये फरक असतो ध्येय धोरणात फरक होतो दिशा या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो त्याप्रमाणे राज ठाकरे साहेब त्याच्यावरती विचार चार चार मुद्दा तुम्ही उपस्थित यामुळे दोन बंधू एकत्र येत असतील युतीच्या माध्यमातून तर मनसैनिकांकडून उद्धव ठाकरे यांना विचारसरणीच्या मुद्द्यावरती महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा प्रश्न त्यांच्या पुढे उपस्थित होतो तर मला असं वाटतं हा तो आता त्यांचा मनाचा प्रश्न आहे परंतु अजूनपर्यंत दोन पक्ष एकत्र आलेत का ते अजून काय त्याचं झाले झालेलं नाही त्यामुळे त्या विषयावरती भाष्य करणं पण उचित नाही पण मला तेच म्हणालो की विषय त्या बाबतीमध्ये अजून काही आमच्यामध्ये डिस्कशन झालं किंवा आजही त्या मिटिंगमध्ये आमच्या हा काही विषय नव्हता पण सर आघाडी नाही पण उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती अशा संदर्भातला कुठला फॉर्म्युला याच्या संदर्भात मला असं वाटते मला तुम्हाला सांगायचं तेच आहे की अजून निवडणुका नाही फुण झालेल्या अजून काहीच झालेलं नाही आजच्या वेळेला जरतरवरती बोलणं मला काही होत पण स्थानिक लेवलच्या नेत्यांसंदर्भात देखील मला असं वाटतं की कुठलाही पक्ष स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये स्थानिक पातळीला विचारात घेऊनच निवडणुकीचा निर्णय घेतला जातो कारण त्यांना तिथल्या जवळची माहिती असते त्याप्रमाणे तो निर्णय होईल अजून त्याच्यावरती आम्ही काही चर्चा केली नाही लवकरच त्याच्यावर चर्चा होईल मी तुम्हाला तेच म्हणालो की अजून त्याला मूर्त स्वरूप कुठल्याही बाबतीत आलेलं नाही मुळात दोन पक्षांची युती झाली पाहिजे ती एकदा झाली की या गोष्टीला सुरुवात होईल ती तुम अजून तशा प्रकारचं मूर्त स्वरूप आलेलं नाही अरे आमचा गुढी पाडव्याचा पण मुहूर्त आहे ना मग लांब तो पण मुहूर्त आहे आणि जी त्यांची भूमिका मांडत असत त्यांची भूमिका ते काय बोलतात का का ते परवा आम्ही पण ऐकू छोटीशी भूमिका सर हिंदी मध्ये तर शेवट एक मिनिट मतदार याद्यांविषयी राज ठाकरेंनी मार्गदर्शन केलेलं होतं मुंबईत वॉर्ड पुनर्रचना त्याच्यावरती सूचना हरकती आल्या ठाण्यात आलेल्या त्याविषयी काही चर्चा झाली बिलकुल चर्चा त्या विषयावरती झाली आणि आम्ही आता लवकरच सोमवारची वेळ इलेक्शन कमिशन जवळ आम्ही मागितलेली आहे सन्मान्य वाघमारे साहेब आणि सन्मान्य चोकलिंगम साहेब त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ जाणार आहे त्यावेळेला तुम्ही तिकडे येल यालच त्याला आम्ही काय मागणी करणार आहोत त्याविषयी तुम्हाला माहिती दिली मनसे नेता हो भूमिका मीटिंग रखी गई थी आज पी एम सी चुनाव को देखते हुए किस तरह की तैयारी इस तयारी कर रहे हैं वॉर्ड रचना को लेते हुए क्या फैसा मुख्यमंत्री लोकमत ये बात सही है की आज राज साहब ने मीटिंग ली थी और उस मीटिंग में हमारे सभी नेतागण हाजिर भी थे और उस मीटिंग में हमें हमारे अंतर्गत जो मामले हैं उसके बारे में चर्चा की है जो कुछ नए नियमों का कुछ करने का है और कुछ लोगों को बदल भी करना है उसके बारे में हम लोग ने डिस्कशन किया उसके साथ ये जो आने वाला इलेक्शन है इलेक्शन के बारे में क्या करना है कैसे करना है उसके बारे में भी चर्चा हो गई है और इसके लिए हम लोग अभी इलेक्शन कमीशन को भी मंडे को मिलने वाले वार्ड बाउंड्री और वोटर लिस्ट पर विशेष ध्यान रहेगा इन आने वाले निवर्क में ऐसा लगता है मुझे लगता है कि मुंबई में वैसा वार्ड बाउंड्री ये है उसके बारे में कुछ नहीं फर्क हुआ है जो है वैसी हुई है रही है मगर थाना वगैरह वगैरह जो है उधर तीन तीन चार चार वार्ड होने की वजह से कुछ बाउंड्री में कुछ आ, उन्होंने कुछ समस्याएं बताई है उसके बारे में डिस्कशन उन्हीं के साथ हम लोग का चल रहा है आने वाले समय में किस से अलायंस और कितनी सीटों पर ध्यान इस बारे में कुछ अभी तक विशेष रूप से स्वरूप न अभी तक तो कोई तय नहीं हुआ है अलायंस किसके साथ करना है क्या करना है पर यह बात सही है कि आने, आने वाले इलेक्शन के लिए हमें क्या करना है वो स्ट्रैटेजी हम लोग बना रहे हैं ताकि हमें भी अच्छा यश मिले और लोगों से ज़्यादा मिले उसके बारे में हम सोच रहे हैं थैंक यू च्या बैठकीनंतर बाळा नांदगावकर यांचा माध्यमांशी संवाद आणि दोन्ही बंधूंच्या युतीसंदर्भात अजूनही अस्पष्टता मात्र दोन्ही बंधूंमध्ये काहीतरी चर्चा झाली असावी अशी शक्यता नांदगावकरांनी वर्तवलेली आहे